Hi everyone, good evening. तर इथे माझी संध्याकाळची छान अशी देवपूजा झाली आणि आज आहे दत्त जयंती, तर सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ ना थोडा लेट येतो आहे, त्यासाठी ना मनापासून सॉरी मंडळी. आणि आम्हाला निघायचं होतं स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, तर इथे आम्ही दोघेही मायलेकं छान असे रेडी झालेलो होतो. आणि कार्तिकने कालच आम्हाला सांगून ठेवलेलं होतं की मी तुम्हाला दत्त मंदिरापर्यंत सोडून देणार म्हणून, आणि आम्हाला बसस्टँडपर्यंत ॲटोनी जायचं होतं. तो सो आम्ही इथे थांबलेलो होतो, कार्तिकची वाट बघत होतो, पण काही कारणाने त्यांना काही सुट्टी मिळालीच नाही. तर त्यांनी ना त्यांच्या फ्रेंडला पाठवलं होतं, ऑफिसच्या स्टाफला. आणि डुगूला ना ह्या बेकरीमधून पेस्ट्री हवी होती, सो इथून त्याच्यासाठी पेस्ट्री घेतली. आणि तितक्यात ना ते दादासुद्धा आम्हाला घ्यायला आलेले होते. सो त्यानंतर मग आम्ही निघालो होतो स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. आणि स्वामी समर्थांचा जो मंदिर आहे ना, तर हा जरा थोडा आउटसाईडला येतो आणि इथे जर यायचं असेल तर आपल्याला आपली पर्सनल गाडी घेऊनच यावी लागते, कारण आउटसाईडला पडल्यामुळे ना थोडी भीतीसुद्धा वाटते. त्याच्यामुळे मग ह्या दादाला पाठवलेलं होतं कार्तिकनी. आणि त्यानंतर मग पूजेचं सामान वगैरे घेतलं. आणि जेव्हा ह्या दादांना बघितलं ना, तर एकदम मला माझ्या भावाची आठवण आली, कारण एकदम सेम पर्सनॅलिटी माझ्या भावाची आणि ह्या दादाची म्हणजे सारखीच आहे असं म्हणू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग छान असे देवदर्शन वगैरे करून घेतले. आणि आज दत्त जयंती होती, त्याच्यामुळे ना भरपूर अशी गर्दी होती. आणि मग काय थोडा वेळ आम्ही 10-15 मिनटं बसलो तिथे. आणि त्यानंतर ना मग काही फोटोज वगैरे काढून घेतल्यात. आणि ह्या दादाचं म्हणणं होतं की तुमच्यामुळे मलासुद्धा स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन वगैरे झालेत, असं त्यांचं बोलणं सुरू होतं, कारण तेही म्हणजे कधी आलेले नव्हते मंदिरामध्ये इथे दर्शन करण्यासाठी. आणि त्यांना माहिती पडलं की इतकं छान मंदिर वगैरे आहे म्हणून, तर म्हणत होते की मी माझ्या आईलासुद्धा घेऊन येणार म्हणून. सो असो काहीतरी एक माझ्याकडून चांगलं काम झालं आणि त्यांनीसुद्धा मला इथपर्यंत सोडून दिलं, त्याच्यामुळे म्हणजे की माझे छान असे देवदर्शन झालेत वेळेत. आणि त्यानंतर ना मग मी म्हटलं चला आपल्याकडून यांना काहीतरी ट्रीट द्यायची म्हणून मी डोसा आणि त्यांनी मग त्यांच्या पसंतीचं नूडल्स वगैरे घेतलेत. आणि मग त्यानंतर त्यांनी आम्हाला ॲटो स्टँडवरती पोहोचवून दिलं. गेल्या वर्षीपासून ना माझी इच्छा होती की दत्त जयंतीच्या दिवशी ना आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जायचं, दर्शन करायचं म्हणून. आणि आमचं कालच ठरलेलं होतं की कार्तिक तुम्ही मला सोडून द्यायचं तिथपर्यंत म्हणून, पण त्यांना ना अनफॉर्च्युनेटली की काही सुट्टी मिळालीच नाही. त्यांनी त्यांच्या ऑफिसच्या स्टाफला पाठवलं आणि त्या दादांनीसुद्धा ना वेळात वेळ काढून आम्हाला मंदिरापर्यंत पोहोचवलं आणि छान असे आमचे दर्शनसुद्धा झाले. नाहीतर इतक्या संध्याकाळी मी कुठे ॲटो शोधत बसली असती आणि एकतर ना ते आउटसाईडसुद्धा पडत असते, नाहीतर मला ना रिटर्न यावं लागलं असतं त्यांनी जर मला सोडून दिलेलं नसतं तर. म्हणजे देव ना कशी नाही कशी तरी मदत करतच असतो. Thanks to दादा आणि thanks to Kartik. चला आता इथेच व्हिडिओचा शेवट करते. श्री स्वामी समर्थ.